एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये American Swimmer Greg Louganis जसेच गोल्ड मेडलसाठी डाईव्ह मारतात, त्यांचं डोकं तब्बल शंभर किलोमीटर पर आवर वेगाने डायव्हिंग बोर्डवर जोरात आपटतं. पूर्ण स्टेडियममध्ये सन्नाटा पसरतो. पण लगेच ग्रेग पाण्याबाहेर येतात. मेडिकल टीम त्यांच्या जवळ पोहोचते तेव्हा कळतं की त्यांच्या डोक्याला खोल जखम झालेली आहे आणि खूप रक्तस्राव झालेला आहे. त्यांना सहा टाके पण पडलेले होते आणि या चुकीच्या डाईव्हमुळे त्यांची पोझिशन थेट पाचव्या स्थानी जाते. सगळ्यांना असं वाटलं की हा एटीजचा महान डायव्हर आता कॉम्पिटिशनच्या बाहेर होणार. पण मित्रांनो, फक्त पस्तीस मिनिटात ग्रेग परत येतो, डायव्हिंग बोर्ड वरती थांबतो. गर्दीप्रमाणेच ग्रेगचा चेहरा पण तणावपूर्ण असतो, पण तो खोल श्वास घेतो आणि गोल्ड मेडलसाठी पुन्हा डाईव्ह मारतो आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं गोल्ड मेडल तोच जिंकतो आणि इतिहास घडवतो. जीवनात पडणं ही चूक नसते मित्रांनो, जखम होणं हा पराभव नाही. खरी परीक्षा तीच जेव्हा वेदना असूनही पुन्हा उभं राहतो. अनेक अडथळे, मानसिक थकावा, कुटुंबीय व सामाजिक दबाव असूनही पुन्हा अभ्यासात झोकून देणे आणि सक्सेस मिळणे हे खरं जीवन आहे. Failure तुम्हाला तोडू शकतं, बट जर तुम्ही पुन्हा उठलात तर ते तुम्हाला घडवणार. तर मित्रांनो, उठा, लढा, जिंका. UPSC फक्त परीक्षा नाही, ती जिद्द आहे, शिस्त आहे आणि स्वप्नांची खरी परीक्षा आहे.